विळ्याच्या साहाय्याने वृद्धेचा खून, गुलमोहर नगर परिसरातील घटना. म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीतील दिंडोरी रोडवरील गुलमोहर नगर परिसरातील वयोवृद्ध महिलेवर दिवसाढवळ्या अज्ञाताने विळ्याच्या साहाय्याने हल्ला करत खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिंडोरी रोडवरील गुलमोहर नगर परिसरातील स्वामी समर्थ केंद्राजवळील राधानंद निवास या ठिकाणी कुसुम सुरेश एकबोटे वय वर्ष 80 व त्यांची मुलगी ज्योती गोविंद एकबोटे या भाड्याने राहत होत्या. सकाळी ज्योती एकबोटे या कामावर गेल्या. घरात कुसुम या एकट्या असताना अज्ञाताने त्यांच्यावर विळाच्या साहाय्याने डोक्यावर व छातीवर वार करत खून करून पसार झाला. सकाळी 9 ते 9:30च्या सुमारास कुसुम एकबोटे या घंटागाडीत कचरा टाकण्यासाठी घराबाहेर आल्या होत्या असे प्रत्यक्षदर्शी महिलेने सांगितले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त नितीन जाधव, म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक सुभाष ढवळे, सहाय्यक निरीक्षक सत्यवान पवार, गुन्हे शोध पथक पंचवटी आणि आडगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी तसेच गुन्हे शाखा युनिट 1 चे गुंडाविरोधी शोध पथक कर्मचारी दाखल होत तपास करीत आहेत. पोलीस दलातील गुगल श्वानाला घटनास्थळी पाचारण करण्यात आले होते. त्यावेळी गुगल याने घटना घडल्या ठिकाणापासून शेजारच्या घरावर भुंकला. त्यामुळे सदर वृद्ध महिलेचा खून शेजारी राहणाऱ्यानेच केला असल्याचा पोलिसांना संशय बळावला. श्वान गुगलच्या मदतीने अज्ञात हल्लेखोरांचा माग काढण्यात पोलीस पथके रवाना झाली आहेत. गुगलने आतापर्यंत 6 क्लिष्ट गुन्हे उघडकीस आणण्यासाठी मदत केली आहे. सदरच्या घडलेल्या घटनेची सर्व बाजू तपासून बघितले जात आहे. हल्लेखोर कोण आहे याची प्राथमिक माहिती हाती लागली आहे. त्या अनुषंगाने संशयिताला माग काढण्यात प्राधान्य दिले आहे. संशयिताला ताब्यात घेतल्यानंतरच खून का केला हे स्पष्ट होईल. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Nashik.